कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे यांचे वडील भगवानराव गोरे यांचे निधन. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे वडील भगवानराव रामचंद्र गोरेदादा यांचे आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी पहाटे प्रदीर्घ आजाराने वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले. मागील काही दिवसांपासून पुण्यातील एका नामांकित रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार दरम्यान मंगळवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी आज मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत त्यांच्या बोरटवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील निवासस्थानी येथे ठेवण्यात येणार आहे. बोरटवाडी येथे दुपारी चार वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र अंकुश, जयकुमार, शेखर, कन्या सौ सुरेखा, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. कैलासवासी भगवानराव गोरेदादा यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.